सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नमस्कार सर. दुंडाप्पा असलो खोत, जवळ गुंडवाडी, जत, जिल्हा सांगली.
तालुका, जिल्हा सांगली आहे की नाही? आपल्या ही जी सफरचंदाची बाग आहे हे किती वर्षाची आहे हो?
हे चपाच नाही हो, डाळिंब आहे.
सफरचंदाचं नाही हो,
डाळिंब आहे साहेब.
हा, डाळिंब आहे.
हे जर बघायला गेलो तर हिरवं गार आहे अगदी, आहे की नाही?
हां, जरूर जरूर.
जसं काही सफरचंद लागलंय का असं वाटतंय.
नाही नाही, ते डाळिंब आहे.
डाळिंबाचा
डाळिंब आहे, बर,
हा, डाळिंब आहे.
आहे की नाही? हे जे अंतर एक स्क्वेअर फूट आहे, ह्यात जर मला फळांची संख्या जर मोजून दाखवा बरं.
हम्म. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा फळ आहेत.
किती? एका स्क्वेअर फूटमध्ये अठरा फळ आहेत.
हा.
तर एका झाडाला फळांची संख्या किती आहे हो?
साधारण शंभर ते सव्वाशे.
कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सव्वाशे.
हम्म. हा.
सव्वाशे आहे.
बागेचं वय किती हो?
आता दोन वर्ष अजून झालं नाही, दोन वर्ष
तेवीस महिने, तेवीस महिने
तेवीस महिने झालेले आहेत, म्हणजे दोन वर्ष पूर्ण झालेले
तेवीस, हा तेवीस हो झालं नाही
नाही,
नाही.
नाही.
आता आपण जे व्हिडिओ करतोय, आता व्हिडिओ कितवा चालू आहे हो?
हे दु- दुसरा.
दुसरा.
दुसरा व्हिडिओ.
हा
ज्याला आपण पहिला व्हिडिओ केला होता
हा,
हा, पहिलं
ते आपण बसून केला होता का उभारून केला होता?
बसून केलं.
का बरं बसून केला होता?
झाड अडीच तीन फुट
ते झाडात हा उंची कमी होती.
झाडाची उंची कमी होती. आता माल जाऊन किती दिवस झाले पहिला हार्वेस्टिंग होऊन?
फुटाचं झाडे होते. पहिला हार्वेस्टिंग होऊन आता चालू झाले सहा
सहा महिने, सहा महिने झाले, सहा महिने
हा, सहा महिने.
महिने झाले.
झाले आहे का नाही?
होय,
सहा.
ज्यावेळेला सहा सहा महिन्यात झाडाची उंची किती झाली हो अंदाजे? तुमची उंची किती?
पाच साडेपाच फूट.
आमचे पाच फूट आहे.
तुमची पाच फूट आहे. आता तुमच्यापेक्षा पण झाड उंच आहे, है की नाही?
हा हा, उंच आहे.
म्हणजे सहा फुटाचं झाड झालेलं आहे
हं. हा, सहा फुटात झाड.
होय,
साहेब. आता सहा महिन्यात म्हणजे झाडाचा विस्तार पण झाला, त्यानं स्टोरेज पण केलं.
हं. हा
जर आपण प्लॉट बघला, आता उक्ता दिलेला आहे.
हा,
हा, उगता दिला.
कधी दिला?
आता परवा दिलाय.
म्हणजे काल परवा दिवशी ठरवलेला आहे की नाही?
हा, ठरलं.
ज्यावेळेला ठरवला त्यावेळेला व्यापाऱ्यांना तुम्ही बोलवलं होतं का हो?
नाही नाही,
नाही बोलून आम्ही नाही बोलवताच पाच सहा व्यापारी आले.
मग कसे काय आले व्यापारी? हां
आम्हाला पहिल्यांदा एक व्यापारी आले, गुतकं मागितलं.
हां कितीला दिला प्लॉट हे?
दोन लाख दहा हजारला दिलं.
पंधरा गुंठ्याचा प्लॉट दोन लाख दहा हजार रुपयाला दिला, पहिलं पीक.
दोन लाख दहा हजार पहिलं पीक.
पहिलं पीक.
आणि हे
झाडाचं
पहिल्या पिकाला सर माल किती निघाला हो?
ते दोन दोन टन.
किती झाडं आहे ती?
तीनशे.
तीनशे झाडं.
हां, ते पंधरा गुंठा.
क्षेत्र किती?
पंधरा गुंठ्यामध्ये दोन टन
पंधरा गुंठ्यामध्ये किती टन?
दोन टन.
दोन टन. काय दरानं रेट लागला साहेब?
त्या शेतात उगता दिलं तर दोन,
उपताच दिलेलो साहेब.
उक्त दिलं होतं किती रुपयाला?
हां, दोन दहा, दोन दहा दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार रुपये हे पंधरा गुंठ्यात झाले.
होय,
म्हणजे एकराचे किती रुपये झाले साधारण आपण अभ्यास करायला गेलो तर?
बस.
आणि पंधरा महिन्यात हार्वेस्टिंग झालंय.
हा, पंधरा महिने.
पंधरा महिन्यात हार्वेस्टिंग, म्हणजे
हां
हार्वेस्टिंग झालेलं
झाड सुद्धा मजबूत झालेलं नव्हतं पंधरा महिन्यात.
नव्हतं त्या
म्हणजे धरला सर किती महिन्यात हो?
आम्ही नवव्या
नऊ महिने.
नवव्या महिन्यात.
महिन्यात
नवव्या महिन्यात धरली.
हां
म्हणजे झाड तसं मजबूत नव्हतं तरी सुद्धा आपण धरलं,
नव्हतं धरलं.
हां, धरलं.
ते पण ताकदीच्या जोरावर धरलं.
होय,
त्यावेळी होतं की आपल्याबरोबर ज्यांनी लागण केली
हा
हा.
त्या बागेची परिस्थिती काय आज?
अजून त्यांची फळच लागलेलं नाही, निघालेलं
पहिल्यांदा सुद्धा लागलं नाही,
हा लागला ना. आता धरलाय त्याने, आता धरलाय त्याने.
पहिल्यांदा पण आता पण नाही धरलंय का?
आता धरले.
हा, आता धरलाय, आमचं बरोबर धरलाय त्याने, पण चार
हा
म्हणजे आपल्या बरोबर लागण केली
महिने. हा,
हा हा
परंतु त्यांनी आता पहिल्यांदा धरलं, त्यांची काय परिस्थिती आहे?
आता पहिल्यांदा धरलाय. आता त्यांचं अजून ते हे प- आहे, एवढा माल नाही त्याचा.
काय आहे? माल नाही,
हा
माल
कुठं तर माल लागले,
हा
नाही अजून, कवळीमध्ये आहे.
ते पण पहिल्यांदा.
पहिल्यांदा
हा पहिल्यांदा.
आपल्यांदा साहेब पहिलं उत्पादन घेतलं पंधरा गुंठ्यात दोन लाख दहा हजार रुपये उत्पादन घेऊन
हा घेत.
उत्पादन मिळालंय.
दुसरं साहेब सेटिंग हे बोट ठेवायला जागा नाही,
होय
हा, तेवढं
एवढं सेटिंग झालं.
दुसरं पीक दुसऱ्या महिन्यात हार्वेस्टिंग होतंय.
तेवढं आहे बघ.
किती
दुसरं पीक दुसऱ्या महिन्यात हार्वेस्टिंग, दोन महिन्यात हार्वेस्टिंग होतंय.
हा हा, दोन महिन्यात
होतंय? म्हणजे दोन वर्ष पूर्ण व्हायला आपले दोन पिकं जातात साहेब.
होय,
दोन पिकं जात आहे त्यांचा, एक पीक आहे.
म्हणजे ह्या वर्षी जर उत्पादन बघायला गेलो तर मागच्या वर्षीच्या किती पट उत्पादन जास्त आहे हो?
डबल आहे.
डबल आहे.
डबल आहे, है की नाही?
होय आहे.
आणि झाडाचा विस्तार पण डबल झालाय
होय, मोठं झालं.
हा, डबल.
आणि लाग पण भरपूर आहे.
होय.
ह्या माल गेल्यानंतर आपण काय काय प्रोसेस केली जरा सविस्तर सांगा एक सर.
ते माल गेल्यानंतर बेसोडोस आणि टाकलं परत.
माल गेल्या गेल्या एक बेसोल्डोस दिला.
हा, दिलाय ना.
हा
बरं, बेसोल्डोस मध्ये काय काय दिलं सर?
वैदिकचा बेसूर आर एन पी एच आणि कृषी अमृत.
हां, कृषी अमृत बेसोल्डोस दिला
हम्म. हा,
हम्म.
आणि त्यानंतर काय प्रोसेस केली?
त्यानंतर सॉइल चार्जर, सॉइल
चार
कंटिन्यू केलं रेस्ट पिरियडला.
चार्जर एनर्जी बूस्टर ते हा कंटिन्यू.
हा, दोन तीन दोन तीन वेळा घातलं त्याने
बर बर
आणि परत ज्यावेळी बाग धरतोय आपण त्यावेळी परत डोस भरला R N
हां,
आणि भरला.
P H K.
R N P H K.
हा,
बर, आणि त्यात एस एस एम किती दिले?
एस एस एम दोन दोन दिलेत.
पंधरा गुंठ्याला दोन दोन सेट दिलेले आहेत.
हा हा
हा, दोन
बर, ह्याचा फायदा काय झाला साहेब?
तेच ते बेसोडोस भरल्यानंतर ते सगळं झाडाचं.
दिल्यामुळंच ते सगळं झाडाचं विस्तारण पण झालं, झाडामध्ये स्टोरेज पण झालं, फळ पण भरपूर झालेलं आहे झाडाला.
हां हां साहेब, आता बघा आपल्याकडे पाऊस आता किती दिवस झालं चालू आहे?
पंधरा ते वीस दिवस चालू आहे.
वीस दिवस झालं.
होय होय, करा करा.
आता मी जरा वर झूम करून दाखवतो साहेब. सूर्यप्रकाश येऊन सूर्यप्रकाश बघायला मिळाला नाही,
नाही.
मिळालं नाही.
खरं कुठं आहे?
हा
होय होय
आणि जमीन बघायला गेलो बघा, हे पूर्ण दलदल
आणि ज्या
बोल.
झाली, कारण की एवढं चिबट रान झाले की ह्यातनं चालता येत
होय. नाही.
हा, नाही.
नाही. आता चप्पल जर आता बघायला गेलो बघा, सगळ्यांच्या चप्पला दाखवतो, सगळ्या सँडल झाले, त्याचं चिक्कल लागले त्याला, नुसतं एकच एडा मारून आलो आपण तर एवढे चिक्कल झाले.
चप्पल पण होय चिखलाची. होय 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 होय. हम्म.
साहेब, ज्यावेळेला डाळिंबाला पाणी जास्त होतं आणि सूर्यप्रकाश मिळत नाही
होय,
मिळत नाही.
त्यावेळेला काय व्हायला पाहिजे होतं?
तेच काय कुजून कोज यायला पाहिजे होतं.
ते सगळं कुजून वगैरे जायला पाहिजे होतं, खरं काही झालेलं नाही इथं आमच्या प्लॉटमध्ये.
का बरं झालं नाही? ह्याचा अभ्यास केला का साहेब तुम्ही?
अभ्यास काय, ते सॉइल चार्जर आणि ते ऑर्गॅनिकचं काय वैदिकचं प्रोडक्ट काय दिलेलं आहे त्याच्यामुळे हे काही झालेलं नाही.
वैदिकचं बेसोल्डच दिले. हा, नाही.
होय,
परवा आपल्याकडे गारपीट होऊन किती दिवस झाली हो?
आता पंधरा दिवस झाले साहेब.
गारपीट किती झाली होती हो?
एक तासपर्यंत पडलेलं सगळं, डाग वगैरे पडलं होतं, खरं ते झाडा झाडा स्ट्रॉंग असल्यामुळं ते सगळं
हा,
इथं खाय शंभर
भरून गेलं.
डाग निघून गेलं
हा जखम हा जखम त्याचं ते भरून निघालंय.
हो का?
हम्म.
हे गारपीट पडली किती वरून पडलेली असे गारपीट हो का? ही गारपीटनं खरं फळ खूप डॅमेज झालं का?
नाही, कुठं पण नाही, एक
हो का, इथं पण आहे हो का, इथं हे डाग आहे परंतु ते हो का इथं बऱ्यापैकी गारपीट झालेली आहे.
माल काही नुकसान झालेलं नाही.
म्हणजे व जड होत असेल तर सोडा दे, की एवढं वज झाले ते मामांच्या चेहऱ्यावरती जाणवायला लागले.
नाही नाही साहेब. होय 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 तेवढं झाडामध्ये ते.
होय, हात चोळायला लागलेत, एवढं वज झालंय ते. म्हणजे झाडाला स्टोरेज आहे, है की नाही साहेब?
होय, स्टोरेज आहे म्हणताना धरलाय साहेब.
साहेब बघा, ज्याला गारपीट झाली तिची जखम निघून गेली, असं कधी ऐकलं होतं का तुम्ही?
होय
गारपीट झाली आणि त्यातनं डाळिंब वाचलं आणि त्याला काहीच झालं नाही.
नाही नाही.
साहेब, ह्यांनी पहिल्यांदा डाळिंबचं पीक काढत होते.
हा,
पहिल्यांदा काय काढले त्यांचं पीक पण निघलं नाही ह्यांचं. आता अगोदर केलेलं होतं, केमिकल केलं होतं त्या टायमाला दोन पिकं पहिल्यांदा काय निघलंय चांगलं तेवढंच.
अगोदर ज्याला केली होती ती केमिकलवर केलं होतं. हा,
दुसऱ्यांदा हा
काहीच निघाला नाही.
त्यातनं काहीच निघालं नाही, उत्पादन काय आलं नाही.
काही निघालं नाही आणि
काहीच निघाला नाही.
हा,
तेल्या बे बिब्या पडून ते झाडच गेलेलं होतं.
गेलेलं होतं. हा,
ह्या टायमाला तर बघितलं तर ह्यांचं खूपच हे वाटायला लागलंय आम्हाला.
म्हणजे आश्चर्य वाटतंय.
हा, आश्चर्यच आहे,
म्हणजे ह्या जत तालुक्यात हे आश्चर्य घडणं म्हणजे एक आहे की नाही?
हे आश्चर्याचंच काम आहे. होय,
हे आश्चर्य घडायसाठी काय केलं हो साहेबांनी?
हे ऑर्गॅनिकच वैदिक वैदिक.
वैदिक, म्हणजे माती ज्या वेळेला बलवान होईल त्यावेळेलाच पीक पैलवान होणार आहे.
होय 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 होय, खरं खरं.
खरं आहे कुठं आहे हो? ज्या आता वीस दिवस झालं सूर्यप्रकाश नाही काय,
नाही
नाही नाही.
खरं झाडाचं पान कुठे पिवळे पडले का हो?
नाही
झाडाची काळोखी कुठे कमी झाली का?
नाही नाही, काही झालं नाही साहेब.
है की नाही? माल एवढा लोड आहे.
होय,
आपण ह्या अखंड प्लॉटमध्ये पंधरा गुंठ्यात झाडं किती म्हणला साहेब?
तीनशे.
तीनशे झाड आहेत.
तीनशे झाडं. तीनशे झाडामध्ये तेलकट किती टक्के हो?
तेलकटच नाही.
तेलकट नाही साहेब,
शोधायला सुद्धा तेलकट
नाही नाही
नाही.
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 काय गारपेटाना पडलेलं आहे ते काय जानेवारी सव्वीस तारखेला
बऱ्यापैकी साहेब इतर किती तारखेचं आहे आपलं?
हा, सव्वीस तारखे.
काय तर.
सव्वीस जानेवारीचं आहे.
होय,
हा
ज्या वेळेला आपण इथरेल मारलं तिथनं पुढं ह्या वर्षी किती टेम्परेचर होतो हायेस्ट?
हा हा. लय.
टेम्परेचर अडतीस ते
एक्केचाळीस
हा,
चाळीस.
साहेब ह्या जत तालुक्यात जर व्हिजिटला आम्ही आलो, किती जरी पाणी पिलं तर लघवी सुद्धा होत
चाळीस चाळीस वर. चाळीसला वर. हा, लगेच
नव्हते.
नाही साहेब,
सामान
का बरं होत नाही?
ते
लई ताप.
टेम्परेचर वाटे ती काय होतंय,
टेम्परेचरच तेवढं.
हा,
बाष्पीभवन होऊन जाते.
होय होय हो हो
एवढं टेम्परेचर हे जत तालुक्यामध्ये असते. खरं कुठं आहे?
हा
होय, खरं खरं साहेब.
तर ह्या टेम्परेचरला सुद्धा ह्याची साईज जबरदस्त आहे आणि फळावर कुठलाही सनबर्नचा डाग नाही.
हा.
कसं काय हो
हो, ते काय
तेच ते अं, हा झालं.
सनबर्न अजिबात कुठेही झालेलं नाही,
साहेब?
झालेच नाही.
अजिबात नाही सनबर्न.
बऱ्यापैकी बागा आम्ही बघतो की झाकलेल्या असतात,
होय,
हा, जाग.
क्रॉप कव्हर करतात, पांढरा ती काय कापड झाकतात.
हा, सगळं केलं.
तुम्ही का बरं झाकलं नाही?
आम्ही ते आहे म्हणताना आम्ही टाकतो हे हे ते वैदिक ताकद आहे म्हणताना आम्ही टाकतच नाही.
काय आहे म्हणताना?
हा.
हा, हे झाकतो कोण हो?
वैदिक
त्याने जा जागतंय त्याने खरं.
उन्हाळ्यात छत्री कोण घेईल? ज्याच्या शरीरात
हा, ताकद नाही
ताकद नाही
ताकद नाही तो माणूस
म्हणताना त्याने टाकतो.
त्यांनी छत्री धरतात.
उन्हाळ्यात सुद्धा छत्री घेऊन फिरणार
हा, त्याने
होय होय होय
है की नाही? आपल्या झाडामध्ये ताकद आहे तुम्ही ओळखली होती है की नाही?
होय होय,
ही ताकद तुम्हाला कधी कळाली हो?
ते का आता बेसडं टाकायला लागलं म्हणताना ते झाड उठायला लागलं.
हा,
उत्पन्न निघायला लागलं.
ते फळ धरलं तर पण झाड वर गेलं.
साहेब बघा, ह्या झाडाला एवढा माल लोड आहे काय बघा, ही
होय.
आणि इकडे
फुलकळी बघा,
होय.
हा, अजून फुलकले आहे.
ही फुलकळी पण येते आणि इंचा इंचाला फुलकळी आहे.
हा.
आहे आहे.
जशी काय फुलकळी येते बघा, सगळी सेटिंग होते.
चौकीमध्ये.
हो हो.
हा, सेटिंग होते.
म्हणजे एवढ्या पडत्या पावसात सुद्धा साहेब सेटिंग होते,
हा, सेटिंग.
सेटिंग व्हायला.
है की नाही?
होय.
वीस दिवस झालं साहेब आता कंटिन्यू पाऊस आहे.
अजून तो तोडून तोडून ताकद ताकद पण आहे.
एवढा लोड माल असून ताकद कुठे आली?
तेच की आणि आ, तेच वैदिक मध्ये.
एवढी ताकद आहे.
हा.
होय.
आता साहेब तुम्ही आता किती तीस चाळीस वर्ष चालेल शेती करताय, असं कधी ऐकलं होतं का हो
हा. नाही नाही
नाही.
की मातीला पोषण दिले आणि झाड तंदुरुस्त झाले?
नाही नाही तेवढं.
फवारणी किती दिवसात नाही घेता?
उलट काय
फवारणी आता आठ दिवसानं दहा दिवसानं असं घेत आहे.
किती?
दहा दिवसानं आठ दिवसानं एकदा.
आठ ते दहा दिवसात एक फवारणी.
हा, एक फवारणी.
खरं तेलकट
नाही.
नाही नाही नाही.
नाही. फवारणीमध्ये काय काय दिलं सर यांना?
त्यांना डिसीज फायटर आणि बगी क्लीनर, रूट आणि वॉटर चार्जर.
हा हम्म बर, ह्याची किती दिवसात हात असतात?
त्यांना दहा दहा दिवसात ते घेते.
आपले जे स्प्रे आहेत हे पोषणाचे स्प्रे आहेत का रोगावरचे आहेत?
पोषणाचे.
पोषणाचे आहेत. म्हणजे आपण मातीतनं पण पोषण देतो आणि फवारणीवाटे पण पोषण देतो, है की नाही?
हम्म.
नाही.
होय.
आपल्या बरोबर ज्यांची बाग धरल्या त्यांची परिस्थिती काय आहे आता सध्या?
तेल
तेल्या तेल्यात म्हणजे आहे आहे
तेल्यामध्ये पण आहे.
हा,
तर आमच्या गावात इथं आहे, सगळीकडे तेल्या पडल्या.
तेल तेल
सगळीकडे तेल आहे.
हा, तेल आहे.
लय लय लय.
होय होय.
आपल्या बांधाला लागून पण डाळिंब आहे,
हा,
हा,
वर पण डाळिंब आहे आणि ह्या पण बाजूला डाळिंब आहे.
होय, आहे का?
होय.
बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात की व्हायरल इन्फेक्शन तेल्या येतो.
हा, तेल आहे.
वातावरण ज्यावेळी बिघडतंय त्यावेळी
हा,
बिघडत आहे ते.
तेल्या येतोय
येत
येतोयच
आणि प्रत्येकाच्या बागेमध्ये तेल आहे.
असं म्हणतात.
आहे.
हा,
मग ह्या बागेत का बरं तेलकट नाही?
पोषणावरती भर दिलं ह्यांनी, म्हणजे रोगावरती वरती काम करायपेक्षा वातावरणावरती ते पोषणावरती जास्त काम केलं.
हा हा हा
त्याच्यामुळे झाडामध्ये जी ताकद आहे त्या ताकदमुळे ते वातावरणाचा इफेक्ट
हा
कंट्रोल झाला.
तेवढा त्या झाडावरती पडलं नाही.
पडलं नाही. हा,
ताकद असल्यावर काय बी येत नाही, ते रोग येत नाही
काहीच येत नाही.
होय.
बर, आता तुमची तब्येत तंदुरुस्त आहे, तुम्ही चांगलं खात, हा तुमचे
झाडात. होय, आपण खाल्ल्यावर ताकद येणार की.
हा, ते घालायला पाहिजे,
चांगलं खाल्लं म्हणून तुमच्या ताकद आली.
आपलं झाडाला घालायलाच पाहिजे, खायलाच पाहिजे.
खाल्लं पाहिजे. हा.
हा, मग ते काय पण घालून चालेल का?
चालत नाही.
नाही.
हा, त्याला प्राकृतिक पोषण दिलं, त्याला जे पाहिजे ते जर दिलं.
दिलं.
हा, काय लागतंय तेच दिलं पाहिजे सर.
हा साहेबांनी, साहेब आपण वैदिक कधीपासून वापरतो या बागेला?
जे लागते.
आता दोन वर्ष झाडा लागा.
झाड लावण केल्यापासून.
हा, केल्यापासून.
म्हणजे झाड असलंय की लहानपणापासूनच ते जडीबुटी खाते हो,
हा, चालू केलं.
पाचव्या महिन्यापासून चालू आहे वैदिकच सर.
हा, चालू आहे.
हा
हा.
पहिल्यापासून, झाड लावल्यापासून.
होय.
हा, पाच महिना.
त्यामुळे ह्यात बागेत कुठेही रोग नाही.
नाही.
गारपीट पडू नाही ते वीज पडू दे,
हा.
हा, काय
बागेला काहीच होणार नाही,
होय.
काय होणार नाही.
आहे का नाही?
काय.
होय, गारपेट पडलं तर पण काहीच झालं नाही.
झालं नाही म्हणजे ह्या झाडानं काय निसर्गासोबत राहायला
होय.
हा.
शिकलेला आहे.
होय.
एवढी ताकद आहे का वैदिकमध्ये?
हाय.
बरेच शेतकरी काय म्हणतात साहेब, रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
होत नाही. आम्हाला किती म्हण म्हटलं की ते काय घालतंय म्हणतंय, आम्ही तेच घालतो.
हा
यांना तर गावात बऱ्याच पक्या माणसं हे वैदिक घालून काय तुझं फायद्याचं आहे, तुझं काय उत्पन्न होतंय.
हा हा
पंधरा गुंठ्यामध्ये ह्यांचं बाग बघायला बघण्यासारखा प्लॉट आहे.
आहे की नाही?
आणि दुसऱ्याचं बघितलं तर एवढं फळ पण आहे.
हम्म
आता ह्यांचा दोस्तच आहे, त्यांचा भाऊच आहे, खरं त्यांचं आता पंच्याहत्तर टक्के तेल्या तेल्या
हा बर,
केल्याने
पडलेला आहे.
पडलेला आहे.
यांच्यात तर काही नाहीच.
एक फळ बघायला काढलं तर एक फळ निघत नाही,
एक फळ ते काय गारपीट पडून पण ते काय आता रिकवर झालेलं आहे.
रिकवर झाले.
होय,
म्हणजे जखम झाल्यावर जखम कधी हडकून येते हो?
एक दहा पंधरा दिवसांना
येते खरं. ती का हडकून येते? काय काय जणांची जखम हडकून येत नाही बघा,
ते झाडामध्ये ताकद आहे म्हणता ना ते.
हडकून येते. हा म्हणजे
ते जखम रिकवर करायसाठी एक्स्ट्रा पोषण लागतं त्याला, ते
हा
हा म्हणजे झाडात जर ताकद असेल.
त्या झाडामध्ये म्हणून ते रिकवर झालं.
हा
हा
आणि जे लहान लहान स्पॉट पडलेले आहेत ते गारांचे, ते पूर्ण रिकवर झाले.
हा हा रिकवर झालेले
आणि जे मोठे पडलेले आहेत ते थोडस अजून राहिले.
राहिले खरं, ते ढलपा धरले त्यानं, क्रॅक झालेलं नाही अजिबात.
हा, पूर्ण ते आतल्या साईडनं भरून निघाले. नाही.
खरं एकही फळ कुठं डॅमेज झालेलं
क्रॅक झालं नाही, एक फळ
नाही नाही.
नाही.
फोडलेलं नाही.
हा
बर, तर आपल्या भागातील जे सर जत तालुका म्हणा किंवा आटपाडी तालुका, इतर जे जिल्ह्यामध्ये किंवा भारतात जे काही डाळिंब शेतकरी करतात ती बऱ्यापैकी रोगावर काम करतात.
हां
हा, जास्त
तर
हा बरोबर.
रोगावर
तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
ते त्यांना काय हं?
पोषणावर पोषणावरती काम करायला
हां, पर्सनलच काम करायला पाहिजे त्याने.
उष्णावर आणि मातीवर काम करा.
मातीवर काम केलं पाहिजे, है की नाही?
हां, त्याने काय त्याला घालायला पाहिजे काय तर मग त्याला.
हां, काय तर घालून चालेल का?
हां, नाही.
नाही. तर त्याला वैदिक जर घातलं, त्याला पाहिजे ते जर पोषण दिलं तर ते काय होईल?
हां, वैद्य घाला. हां हां, झाड तंदूर
झाड तंदुरुस्त होईल.
तंदुरुस्त होईल,
होते.
आणि एवढ्या क्रिटिकल परिस्थितीमध्ये सुद्धा आता झाड आपलं कसं आहे?
रानामध्ये
हां, छान.
स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग आहे.
हां,
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
बरं.
साहेब बऱ्यापैकी तुम्हाला बरेच शेतकरी म्हणले असतील
कंटिन्यू चालू ठेव.
हां
हे काय वापरताय वैदिक, वैदिकनं काय होते म्हणले का?
वैदिक ना त्यांनी म्हणले आता पंचवीस तीस हजारचा खर्च करून काय करणार आहे, तुमचं फायद्याचं काय?
हां, म्हटलं की म्हटलं त्याने.
हा
ते त्यांनी म्हणलं तर रासायनिक मध्ये किती काय बाद करून तेवढं रान बाद करायला लागलंय, या काय वैदिक हे घालायला लागलंय ना, त्याच्यामुळे झाडात आणि रानामध्ये एकदम तंदुरी पण होतंय, रान पण सुपीक होतंय, झाडामध्ये पण ताकद आहे.
हा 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 ताकद आहे. हा हा
ताकद आहे म्हणताना फळ निघतंय. कवळीत पण कळ कशासाठी ते झाडामध्ये स्टोरेज ताकद आहे म्हणताना ते निघतंय, कळी यायला लागलं.
कळी यायला लागली अजून. एवढ्या क्रिटिकल कंडिशन मध्ये साहेब कळी बाहेर यायचं म्हणजे मुश्किल आहे.
होय, मुश्किल आहे,
गवत पण एवढा मोठा आहे.
गवत बघा साहेब, आपण कुठं गवताची
मोठं एवढं आहे.
हा, गवत
निमणी
आपासा बडा बिराजदार
पण आम्ही काढला नाही.
केलेली नाही, काय नाही.
त्यांनी काढू नका म्हणतात, खरं ह्यांनी काढा लागलात.
बर बर
हा, ते गवत त्यांना काय एवढं पंधरा गुंठ्यामध्ये कावा पण घाण ठेवायचं सवय नाही यांच्या शेतामध्ये.
बर. आणखी पाऊसच एवढा होता ह्या वर्षी
हा,
हा,
की साहेब आता कुठला महिना चालू आहे? मे महिना.
मे
नाही मग
मे मे महिना.
मे महिन्यात साहेब आजपर्यंत एवढा कधी पाऊस पडला होता का हो?
नाही नाही, एवढा पाऊस का
नाही
आपल्या
बघितलंच नाही.
रोहिणी कवा पण
तुमच्या काय त्यास कधीच पाऊस पडला नाही,
नाही नाही, पडला नाही एवढं.
होय होय.
विक्रमी पाऊस झालाय म्हणा,
हा.
हा पा.
है की नाही?
अं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
तर काय त्याने घाला म्हणून सांगतोय मी, असं आम्ही वैदिक
संदेश म्हणजे
बर बर हां.
घालतोय, तुम्ही पण घाला, तुमचं पण काहीतरी स्टँड होतं.
आता आपला प्लॉट रस्त्याकडेच आहे, बरेच शेतकरी साहेब बघायला येतात, त्यांची प्रतिक्रिया
हा रस्ता का हा बघा ना,
येणार की
त्यांची प्रतिक्रिया काय?
त्याने येतंय काय आम्हाला तेला पडलं आहे आमचा पडा बागात म्हणते त्याने बघून जात आहे.
बर, बघून जाते.
हा हा, मग आम्ही सांगतोय असं असं घाला म्हणून सांगतोय त्याला, त्याने ऐकतच नाही.
मग त्यांना तुम्ही सांगत नाही का तुम्ही काय केलं ते? हा, त्यांना पटत नाही ती.
मग
पटत नाही. त्यांनी
म्हणजे मा
ते आपा साहेबला बाग सगळा फिरून आलाय, त्याने
रासायनिक घालायचं सवय आहे.
हा,
काय केलं, एक पोतं नेलं का,
हा
हा.
हा एक पोतं नेलाय, हा फक्त एक पोता नेऊन कुठं झाड भात झालं ते झाडाला जेवढ्या घातलंय ते झाड त्या टँड झालंय.
एक पोतं नेलं त्याला. हा, म्हणजे हा जेवढ्या झाडाला घातलं त्या झाडाला स्टँड झालं ते.
हा जेवढा ते पिवळा पडलेलं झाडा आणि ते
हा
यांच्यात पण ह्या प्लॉट मध्ये पण पंधरा झाडे कवळे पडलेलं.
असं झालं.
हा, वीक पडलं होतं.
हा
हा विकनेस होत, त्याला डबल न घातल्यावर ह्या
हा हा
हा
टायमाला विकनेस काय होतं ते दुरुस्त होऊन एकदम स्ट्रॉंग ताकद आहे आणि स्ट्रॉंग
हा
आणि
फळं पण झालेलं.
हा म्हणजे आपण काय करतो बघा, एखादा आजार पेशंट असेल तर आपण काय करतो, सफरचंद देतो, फ्रूट देतो, फळ देतो.
हा हा काय हा होय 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 फुट होय होय
तसंच आहे ह्या झाडाला पण. आपलं जे वैदिक आहे हे फ्रूटच आहे, झाडाचं फ्रूट आहे. त्याला जर आपण चांगलं दिलं तर ते पण आपल्याला चांगलंच देणार आहे.
होय होय होय
हा.
अशी कुठली मशीन आहे का हो, वेस्ट खावा आणि बेस्ट द्या?
नाही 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 नाही
मिशन मिशन
त्याला पण आपण बेस्ट देतोय म्हणून ते आपल्याला बेस्ट देते, है की नाही?
होय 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 होय
वैदिक मुळे आहे ना, नॅचरली जे प्राकृतिक पोषण आहे ते दिल्यामुळे झाडं पण स्ट्रॉंग होतात, माती पण स्ट्रॉंग होते.
हां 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 हां
पण ते ज्यावेळी वातावरण बिघडते त्यावेळी ते
कामाला येते,
करून घेते
रिकव्हर कामाला येते.
उपयोग जे जे स्टोरेज आहे ते कामाला येते.
हा हा
बऱ्यापैकी शेतकरी आपले वैदिक शेतकरी आहेत साहेब, कुणीही झाकलेलं नाही.
झाकलेलं नाही, सगळे ओपन आहे.
आणि जे केमिकलचे आहेत त्यांनी झाकून सुद्धा त्यांच्या तेल्या आल्या.
ते झाकलेत, ते तेले येते म्हणून झाकलेत
हा
हा,
आणि परत त्याच्यामध्ये पन्नास टक्के तेले आलेलं आहे.
आलेला आहे.
आणि आपले वैदिक प्लॉट ओपन आहेत, त्याच्यामध्ये तेले अजिबात नाही आणि सनबर्न नाही.
हा, तरी सुद्धा तेल्या नाही, नाही
हा, आणि सेटिंग शक्यतो आतमध्ये आहे जास्त.
सगळं सावलेलं आहे,
हा, आतमध्ये सेटिंग होऊन परत आणि वरती सेटिंग चालू आहे.
चालू आहे. जे डबल ताकद आहे म्हणून ते डबल काम करायला लागले.
तेल्यावाले जे केमिकल शेतकरी तेल्यावाले येते येतात बाग बघायला आणि ते चांगली फळं नाही बघत, तेले आहे का बघतात आठ
हा हा
हा
डोके.
पहिल्यांदा.
हा म्हणजे लोकांना काय मेगा कमजोरी बघायला सवय लागल्या,
पहिला तेल्या बघणार, चांगलं नाही बघणार ते. हा, आमच्यात एवढं तेले पडले आणि ह्यांचे तेले कुठे आहे असं
हा
हा
वाकून बघतात, पण त्यांना हे तेल्या काय सापडत नाही.
वाकून बघते, सापडत नाही, सापडत नाही.
हे आम्हाला तर साहेब आश्चर्य झालेलं आहे. ह्यांच्यात ते लोखंडा म्हणून त्यांचं प्लॉटच सगळं तेल्या पडलेलं प्लॉट होतं.
तेल्या शंभर टक्के
हा
आम्ही काय केलो, ह्यांनी आपासाबांना आम्ही त्यांच्यात हे खत आणायला गेलतो, वैदिक खत.
हा हा
प्लॉट बघायला
मग आम्ही काय म्हणलो, तुमच्यात प्लॉट तुमचं कोणतं आहे ते दाखवा आम्हाला, मग आम्ही घेऊन जाणार, आम्हाला पटणार.
मग खत घेतो, मग खत घेतो, हा मग खत घेतो. हा
मी आणि दोंडाप मुत्या खोत ह्यांनी ते प्लॉट बघायला गेलो.
हा हा
मग तिथं गेल्यावर आम्ही झाडात कुठं बघतो तिथं तेल्याचंच झाड,
तेल्या वडापासून शेंड्यापर्यंत
कोडा पुढच्यापासून.
खोड्यापासून शेंड्यापर्यंत.
शेंड्यापर्यंत सगळं खोडाला सगळं तेल्याच होता. हा हम्म.
हा त्यांनी काय म्हणले, हे किती ना फळ दिलाय द्यायला आलत ते फळ, मग हे कितीला मागा लागले.
हा
त्यांनी म्हणले अं, एकशे वीस न आम्ही देणार आहे,
हा
ते एकशे दहा मागायला.
एकशे दहा न मागा लागलात.
हा
मग असं कसं तुम्हाला कोण असं मार्गदर्शन आपासाहेबकडे आपासाहेबांना बिरादर यांनी वैद हा मार्गदर्शन केलं आणि वैदिकचं काय दिलेलं आहे त्याच्यामुळं आमचं दोन वर्ष फळ एकदम बारीपैकी निघायला लागलं, निरोगी यायला लागला.
मार्गदर्शन केलं वैदिक. हा निरोगी यायला लागले. फक्त काडीवर मात्र तेला भरपूर होता.
आणि होय, झाडामध्ये
बरोबर.
तो जो तेल्या आला होता तो अगदी मातृवक्षातनं आला होता.
सगळं पालामध्ये पण होत. होय
म्हणजे जी काडी आणली होती, जी नर्सरी आणली ती नर्सरीलाच तेल्या होता, परंतु फळाला तेल्या आला.
होय होय नाही होय, केलेलं.
मग ते शेतकऱ्यांचं बघून तुम्ही वापरायला चालू केलं.
होय होय
साहेब तुम्हाला म्हणजे एस सी टी वैदिकवर जो खर्च करतो ती इन्व्हेस्टमेंट होती, हा खर्च नाही.
होय.
हां, नाही.
म्हणजे बँकेत आज तुम्ही पैसे ठेवले तर तुम्हाला उद्या डबल मिळणार आहेत. हो साहेब. मग ते किती गुंतवणूक करायची ते ज्याच्या त्याने ठरवायचं आहे.
हा हा आपलं आपण ठरवायचं.
काय जर तुम्ही आज दहा हजार रुपये ठेवले तर तुम्हाला दहा वर्षांनी वीस हजार रुपये मिळतील. तुम्ही जर एक लाख रुपये ठेवले तर तुम्हाला दहा वर्षांनी दोन लाख रुपये मिळतील. हे एस सी टी वैदिक शिकवतं. खरं आहे. म्हणजे एस सी टी वैदिक ही मातीवरची गुंतवणूक आहे.
प्लाट लय चांगला वाटतं.
चांगलं वाटतंय.
चांगलं.
तुम्ही डाळिंबाचे प्लॉट किती फिरून बघितले हो?
डाळिंब ते लय लय वेळेला चटणीला चव घेतो
तुम्ही छाटणी पण करता?
छाटणी
करतो
करता.
गँगमॅनच आहे
त्यांच्या म्हणत आहे.
बर, गँग म्हणजे छाटणी मुकादम आहे
ती ह्या ह्या पडा बी चटणी केलं हो, ते दुसऱ्या बी ह्या लावलेलं प्लाट बी चटणी मारायला गेलो हो.
केलाय तुम्ही? हा
ह्याचा दोन वेळे माल निघालेत ते,
हा
त्यांचं,
अजून अजून पण निघाला नाही, निघाला नाही.
त्यांचं अजून एक पण निघाल नाही, ह्यांच्या बरोबरच लावले.
लावलंय आता
आता आलाय त्याचा.
मी ह्या बाग
आता आपण पण चटणी आपणच केलंय,
अजून पण त्यांचं हिरवं आहे अजून.
बर हिरवच आहे अजून.
हिरवच आहे, एवढा झाड मोठा पण आला नाही.
एवढं झाड मोठं पण नाही आणि फळ पण नाही एवढं.
बहुसंख्यानं डाळिंबाचा फळाला झाडाला पण फळ नाही त्यांच्या झाडाला.
नाही नाही,
बघा, म्हणजे दुहेरी फायदा, झाड पण मोठं होतंय आणि फळ पण भरपूर येते.
हा,
वैदिकच चांगला वाटतंय.
वैदिक चांगलं वाटतंय.
होय,
तुम्ही किती वर्ष झाले छाटणी करता हो?
एक वीस वर्ष बरोबर.
असं बाग कुठे बघायला मिळालं का?
नाही नाही,
हा, म्हणजे फळ पण चांगलं आहे आणि झाड पण मोठं होतंय, है की नाही?
मोठा वाटत,
एका दोन्ही काम फायद्याचं आहे.
फायद्याचा आहे तो.
एका दगडात दोन पक्षी म्हण आहे ती खरी येते घडलेली आहे, है की नाही?
हा, बक्षीस आहे. होय होय,
तुम्हाला मार्गदर्शन कोण करते सर?
आम्हाला आपूस आहे.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. अं, आप्पा बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म, हम्म, हम्म. मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा सतरा चौदा.
हां, okay, thank you, best of luck sir.
Thank you sir.